विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज माजलगाव येथील सिद्धेश्वर महाविद्यालय या ठिकाणी आलो. या ठिकाणी दहावी व बारावीच्या अ, परीक्षा चालू आहेत. त्या प्रसंगी आपण या श- अ, महाविद्यालयाचे प्राचार्य अ, मोराळे सर आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. अ, सर, अ, तुमचं विकासनामा लाईव्हच्या वतीनं अभिनंदन. अ, सर, काय सांगू शकाल या आज अ, परीक्षाबद्दल आणि कशा पद्धतीने परीक्षा चालू आहे?
अ, नमस्कार, धन्यवाद. मी प्रथमतः विकासनामा या आपल्या मीडिया चॅनलला धन्यवाद देतो, कारण आपण पाहत आहात की महाराष्ट्रामध्ये आणि विशेषतः माजलगावमध्येही आपण बारावीच्या परीक्षा या कॉपीमुक्त वातावरणामध्ये, अत्यंत पारदर्शक वातावरणामध्ये आणि भयमुक्त पद्धतीनं करण्याचा जो मनोदय त्या ठिकाणी घेतलेला आहे, सर्वच घटकांचं त्यामध्ये अ, त्या ठिकाणी हातभार आहेत. विशेषतः श्री सिद्धेश्वर महाविद्यालय माजलगावची एक परंपरा आहे की इथे होणाऱ्या ज्युनियरच्या परीक्षा असतील, सिनियर कॉलेजच्या परीक्षा असतील, विद्यापीठाच्याही आणि बोर्डाच्याही, ते आम्ही अत्यंत पारदर्शक पद्धतीनं, कॉपीमुक्त पद्धतीनं, भयमुक्त वातावरणामध्ये या ठिकाणी घेतो आहोत. याही वर्षी बारावीच्या परीक्षा या कॉपीमुक्त अशाच पद्धतीनं भयमुक्त वातावरणामध्ये आम्ही घेत आहोत.
अ, खरोखर आपल्या या ठिकाणी बारावीच्या जी परीक्षा आहेत, आपल्या या ठिकाणी किती विद्यार्थी परीक्षा देत आहेत?
अ, श्री सिद्धेश्वर महाविद्यालय या परीक्षा केंद्रावर आपल्याला अ, जे आपलं सं छत्रपती संभाजीनगर येथील जे बोर्ड आहे, तर त्यांच्या मान्यतेनं चारशे पंचवीस विद्यार्थी आपल्या परीक्षा केंद्रावर आहेत.
बरं. या ठिकाणी अ, जे चीफ आहेत केंद्र प्रमुख आणि किती शिक्षक शिक्षिका या ठिकाणी काम पाहत आहेत?
आपल्याकडे एक स- केंद्र प्रमुख आहेत श्री दीक्षित आणि त्यांच्या समवेत आपले जवळपास बावीस जे आमचे ज्युनियर कॉलेजचे टीचर आहेत, प्राध्यापक आहेत, ते आहेत आणि इतरही महाविद्यालयातील जे अ, पर्यवेक्षणासाठी या परीक्षेच्या कामासाठी आलेले सुद्धा त्या ठिकाणी प्राध्यापक आहेत बोर्डाच्या नियमानुसार. आणि यासोबतच कॉपीमुक्त परीक्षेच्यासाठी सर्व महसूल प्रशासन जे असेल ते प्रयत्नशील आहे. आजच मॅथमॅटिक्सचा पेपर आहे. माननीय तहसीलदार अ, श्रीमती मनाळे मॅडम यांनी आत्ताच नुकतीच अ, महाविद्यालयाच्या परीक्षा केंद्रावर भेट दिलेली आहे. यापूर्वी पण शिक्षण विभागाचे असतील, डायटचे असतील, अशा प्रकारचे जे काही शासनानं नियुक्त केलेले पथक आहेत ते येतात. पोलीस विभागाचे या ठिकाणी सहकार्य अशा या सर्व परीक्षेच्यासाठी आम्हाला इथे लाभलेलं आहे.
या ठिकाणी आपल्या कॉल कॉलेजचेच चारशे विद्यार्थी आहेत का, म्हणजे इतर तर कॉलेजचे या ठिकाणी सहभाग आहे?
नाही, इतरही महाविद्यालयातील म्हणजे माजलगाव परिसरातील शहरातील जे इतर महाविद्यालय आहेत ते असे सर्वांचे मिळून हे सगळे विद्यार्थी आहेत आणि आपले विद्यार्थी बाहेरच्या सेंटरवर त्या ठिकाणी जातात, दुसऱ्या सेंटरचे विद्यार्थी आपले परीक्षा केंद्रावर या ठिकाणी येतात.
नाही, आपल्या सेंटरवर जे आहे ते म्हणजे जे विद्यार्थी आले ते कुठल्या कुठल्या सेंटरचे आलेले आहेत?
आपल्या शहरामध्ये जे आपलं सुंदरराव सोळंके महाविद्यालय आहे, गोदावरी महाविद्यालय आहे, अशा महाविद्यालयातून आणि आपल्या महाविद्यालयातील विद्यार्थी जे आहेत तर ते आपल्या परीक्षा केंद्रावर परीक्षा देत आहेत.
तर या परीक्षा संदर्भामध्ये खरोखर आता सरने सांगितलं की चांगल्या पद्धतीने आणि सुरळीत कॉपीमुक्त परीक्षा या ठिकाणी चालू आहे आणि खरोखर एक अभिमान आहे की कॉपीमुक्त जे शासनाचा जे नियम आहे त्या शासनाच्या नियमानुसार कॉपीमुक्त परीक्षा हा असा यांनी म्हणजे चांगला उपक्रम राबविलेला आहे. आणि खरांनी सरांनी आता सांगितलं की कॉपीमुक्त असून सर्व व्यवस्थित सुरळीत परीक्षा चालू आहेत. या ठिकाणी तहसीलदार असतील, महसूल विभागाचे कर्मचारी असतील, सर्व भेटी देतात. पोलीस बंदोबस्त व्यवस्थित आहे या प्रसंगी सांगितलेलं आहे. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब पपाळ, माजलगाव.